When star falls into the sky, and summer was alive, going to the end of time. I can see the deadlight, eyes were
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहे One Day Visit Places Around Pune म्हणू शकता आपण. आज आपण चाललोय मांढरदेवीला, की जे भोर तसं वाई तालुक्यात लोकेटेड आहे ते, पण भोरमधून आपण लवकर जाऊ शकतो. वाईला जाण्यासाठी महाबळेश्वरला जावं लागतं. रस्ता सुंदर आहे, पण मी आत्ता आलो होतो एक 2 महिन्यापूर्वी, तर मला असं वाटतं रोड खराब भेटणार आहे आपल्याला भोरचा. बघू आपण तिथे गेल्यानंतर काय करू.
हो हो.
खराब असेल तर मग आपण शिरवळच्या अलीकडून नाही का, शिरवळच्या अलीकडं शिंदेवाडी एक रोड आहे, तिथून तुम्ही जाऊ शकता. मित्रांनो, इथं टू व्हीलर येत असेल तर इथं मोस्टली पोलीस असतात, त्यामुळं काय करायचं, एकतर या लेफ्टने इथून बाजूने ठेवून या इथून खालून जायचं. हा, मी तसं करतो, म्हणजे पोलिसांच्या मागून, पोलीस मध्ये असतात. आता आम्ही जवळपास येऊन पोहोचलोय कापूरहोळ. इथून लेफ्टला तुम्ही नारायणपूर किंवा बालाजीला जाऊ शकता. इथून लेफ्टला जी तुम्हाला हा रोड जो दिसतोय, पुरंदर किल्ल्यावरती जाऊ शकता. पुरंदर किल्ला पण भरपूर सुंदर आहे. आता इथून आम्ही मांढरदेवीसाठी वळणार आहे भोर फाट्यावरून. कापूरहोळच्या लगेच 1 किलोमीटर लगेच तुम्हाला पुढे फाटा दिसेल. आता आपण डायरेक्ट भोर चौकातच भेटू. रोहिडा किल्ल्याला जाण्यासाठी तुम्ही इथून जाऊ शकता, राईट साईड. आपण लवकरच येणार आहे आणि
आणि रोहिडा पण दिसेल तुम्हाला.
एक मिनिट थांबा.
आणि अप्रतिम असा रस्ता
कुणाला कॉन्ट्रॅक्ट दिलंय?
म्हणता येईल खरंच. म्हणजे नाही का, मला वाटतं हे ह्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं असेल सचिन टिचकुले, सचिन अँड सचिन टिचुकले.
सचिन टिचुकले, बरोबर. अख्खा रोड खोदून ठेवलाय. कसे टेंडर घेतात काय माहिती.
अख्खा रोड बनवलाय. आणि बघू शकता तुम्ही थोडासा अंधुक अंधुक दिसत असेल.
रोहिडा बघून घ्या बाकी. आणि ही पर्वतरांग
जर बघितली तर पर्वतरांग पण आहे ह्या साईडला.
मांढरदेवी याच पर्वतरांगेत वरती आहे. आणि अशा प्रकारे छोटासा एक चांगला रोड सापडलेला आहे. ही नदी सध्या
कंटिन्युअस काम चालू आहे या रोडला, बघता येईल.
फक्त या कामात लॉजिक काहीच नाहीये बाबा. एवढं
सचिन सर फक्त कुठं दिसत नाहीत, बस एवढाच काहीतरी फरक असेल.
सचिन टिचुकले दिसत नाहीये. हे बसलेले आहेत का?
आणि आपल्या इथं फक्त फर्स्ट टाइम इथं जेसीबीची खुदाई बघायला कोण नाही आलेलं आहे, त्याच्यात आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
लोक वैतागले, गेले 3 महिने झाले काम चालू आहे. आता आपण मांढरदेवीच्या घाटाला वरती जायला सुरू करणार आहे. शिवम लेफ्ट.
Yes bro.
मांढरदेवीचा घाट सुरू झालेला आहे. आणि आज इकडं मला असं वाटतंय काहीतरी जत्रा वगैरे दिसते, भरपूर लोक दिसतात. एवढी गर्दी नसते इथं तशी. तर आता आज आपण आलोयच तर आता थोडीशी माहिती देतो मांढरदेवीबद्दल. तर हे तसं आपण भोर जिल्ह्यातनं आलेलो आहे, पण ॲक्च्युली मांढरदेवी ह्याच्यामध्ये येते वाई तालुक्यात. वाई तालुका म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये येते. आणि जवळपास आपण म्हणू शकतो 5001 फूट वरती आहे समुद्र सपाटीपासून. इकडं माझ्या मते आज लोक भरपूर आले. हा, हे 100% जत्रा. आता माझ्या मते पूर्वी वरती अलाउड होतं, आता बंद केलेलं आहे गव्हर्नमेंटनी. पूर्वी 2008-9 साली तिथं चेंगराचेंगरी झाली होती, भरपूर लोक मेली होती.
त्यामुळं माझ्या मते आता वरती पूर्वी असं म्हणायचे की इथं म्हणजे एवढे लोक असायचे, एवढे बकऱ्या कापल्या जायचे की रक्ताचे पाट व्हायचे असं म्हणायचे आमचे वडील सांगायचे. आणि त्यावेळी त्या जत्रेच्या वेळी चेंगरा चेंगरीत भरपूर लोक मेली, तेव्हा पण रक्ताचे पाटच व्हायले. म्हणजे आपण एक कर्म काय म्हणू शकतो आपण त्याला नाही सांगतात.
कर्मा.
आता हे मांढरदेवीचं स्थान म्हणलं तर तसं हे आपण जे हे म्हणतो आपण शिवशंभू, आपली जी हे आहे शंभू महादेवाची रांग आहे त्याच्यामध्ये वसलेली आहे मांढरदेवी. मांडव्य ऋषी होते की जे गडाव यज्ञ करत असायचे आणि एकदा एक राक्षसाने त्यांना म्हणजे त्यांचा त्रास देत होता किंवा त्यांचं जी तपस्या आहे ती भंग करण्याचा प्रयत्न करत होता आणि त्याला मग त्याला मारून किंवा त्याचा एक त्रास संपवण्यासाठी आपण म्हणतो ना जसं म्हणजे तपश्चर्या केली महादेव आपलं ऋषींनी.
ओके.
हा, आणि मग ते जसं म्हणतात ना की महादेवाला प्रसन्न केलं त्यांनी, त्या वधासाठी देवी आली होती नाही का या गडावरती.
ओके.
ही जी मांढरदेवी आहे ना, ही देवी त्या राक्षसाच्या वधासाठी आली होती.
वधासाठी. ओके.
म्हणून ह्याला म्हणजे ते आपले ऋषींच्या नावावर ना मांढरदेवी किंवा मांढर गाव जे पडलं ते त्या नावामुळे पडलं. आणि सुंदर आहे. आता आपण उन्हाळ्यात आलं म्हणून एवढं नाही का तुला असं हे नाही वाटणार, नाही तर तू नॉर्मली आलं ना अख्खं हिरवगार हे असे धबधबे पडत असतात. आणि आता तर मी सांगेल की आता प्रेफर करू नका भोरला यायचं, कारण की 2 महिने मला नाही वाटत अजून रस्ता होईल. पावसाळ्याच्या टायमिंगलाच प्रेफर करा. आता आज आम्ही इकडं आलो म्हणून चला म्हणलं. आणि मांढरदेवीच्या उजव्या साईडलाच तुम्हाला दाखवतोच ते तुम्हाला महाबळेश्वर दिसतं, वाई दिसतं. म्हणजे तुम्हाला कधी जर वाईला जायचं असेल किंवा महाबळेश्वर तर हा रूट सगळ्यात बेटर राहतो, कारण की जर तुम्हाला नीट सरळ हायवेने गेला तर पूर्ण महाबळेश्वर फाटा म्हणजे तो खंबाटकी घाट आहे तो चढून पूर्ण हे करावा लागतो. इथं तुम्ही आला तर थोडासा घाट आहे पण सुंदर आहे, नेचर आहे, सगळं आहे, प्रदूषण नाही जास्त. आता आज गर्दी दिसती ती माझ्या ते जत्रा असणार आहे वरती, त्यामुळे गर्दी दिसते.
आणि रस्ता थोडा खराब आहे, थोडं जपूनच जर आलात तर.
पावसाळ्यात टाळावं जास्त करून, मोस्टली तुम्ही हिवाळ्यात येणं प्रेफर करावं.
हां, मांढरदेवीच्या घाटामध्ये येऊन थांबलोय आता आम्ही आणि तुम्हाला एक असं एक नजारा दाखवण्यासाठी थांबलोय आम्ही. बघू शकता तुम्ही, मस्त असा नजारा इथे समोर, एक नंबर. चांगलं फील होतं इथे वरती आल्यावर, एकदम मस्त. म्हणजे जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत मस्त वाटतं एकदम.
हे आता आपण घाट चढून आलोय. शुभम, एक पुढं स्पॉट आहे मस्त, तुला दाखवतो मी.
ओके.
आता घाट संपला ना की एक उजव्या हाताला वरती टर्न गेलाय,
हां. ओके.
चल तू चल, मी सांगतो. तर कुणाला माहिती नाही जास्त, आम्ही पण असंच गेलो होतो एकदा. हे बघ, हा जो टर्न आहे ना, हा राईटचा वरती गेलाय का, हळू हळू
हा
इथून वर जायचं शुभम त्याच्या ह्याच्यावरती आहे. आणि इथून तुम्हाला थोडक्यात जरा व्ह्यू दाखवतो मी, थोडा पुढून बघू आपण इथून व्ह्यू. तिथून तर मस्तच आहे, जिथं आपण जाणार आहे तिथून तर भारीच आहे. इथून रोड झालाय वाटतं यावेळी, रोड झालेला आहे.
आपण गाडी घेऊन जाऊ खाली. मंदिरात आलोय मित्रांनो, आता आपण दर्शन घेऊ. नंदी दिसेल तुम्हाला,
मूर्त्या खूप जुन्या आहेत. संदर्भ कुठे लिहिलाय का बघ काय.
मूर्त्या आहेत बाहेर.
इथं तळ आहे, मागं पिंड आहे महादेवाची मागं.
या साईडला तळ आहे मित्रांनो, थोडं छोटं मस्त एकदम. आणि तसं जर बघायचं म्हटलं तर ह्या मंदिराच्या पाठीमागच्या साईडला पण एक शंकराची पिंड आहे. परत एक छोटं तळ आहे वाटतं, तिथं पिंड आहे, बघू शकता तुम्ही. मंदिराच्या इथून आता आपण इथं डाव्या साईडला खालच्या साईडला आलोय. बघू शकता तुम्ही ह्या साईडला पण दृश्य एकदम मस्त दृश्य एकदम. पावसाळ्यात म्हणलं तर किती भारी वाटेल अजून, एकदम अप्रतिम.
इथून हा राईटला रोड वाईला जातो सरळ चल, आणि हा लेफ्टला मांढरदेवीला जातो. आणि अशा प्रकारे खाली मग तू जा खाली आणि तू मग आवाज दे मला, मग मी येतो.
खाली टाकू का?
इथून मस्त असा व्ह्यू हा जो आहे, हा व्ह्यू आहे ही भोर साईड. आणि हे आमचे मित्र असे वरती थांबलेले आहेत, हवेत उडून जाताल.
हा दुसऱ्या साईडचा व्ह्यू सुंदर आहे. पावसाळ्यात येण्यासाठी खूप सुंदर आहे. हे खाली जे दिसतंय हे सगळं महाबळेश्वर पाचगणी, हे जे खाली सगळं दिसतंय ही महाबळेश्वर पाचगणी. संध्याकाळी इथे एकदम मस्त थंड वारं सुटलेलं असतं. आणि आमचे मित्र हे आत्ता केलंय, आत्ता मागं आलं तर मी 3 महिन्यापूर्वी नव्हतं एवढं. आज आम्ही नेमकं निघलो ना, आज नेमकी जात आहे.
<laughs> गर्दीचं टायमिंग झालं.
चला तर मित्रांनो, आज आता दर्शन तर झालेलं आहे मांढरदेवीचं. फक्त काही गोष्टी मन विचलित करण्यासारख्या होत्या ज्या मी व्यक्त नाही होऊ शकत आत्ता तरी, पण ठीक आहे. एवढंच सांगेल की श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नसावी. आणि नक्कीच आमचा पहिला तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच बघा. आणि लवकरच आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, ज्याच्यामध्ये आपण एकतर किल्ल्याला भेट देऊ शकतो किंवा One Day Visit Places ज्या आहेत अराउंड पुणे त्यांना भेटण्याचा प्रयत्न करेल. नक्कीच आपण भेटू परत. जय शिवराय, जय शंभूराजे.